नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. 1 जानेवारीला bhima koregaon या ठिकाणी विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी लाखोंच्या संख्येने भीम अनुयायी जे आहेत ते या bhima koregaon या ठिकाणी येत असतात. खरं तर महाराष्ट्रातूनच संपूर्ण महाराष्ट्रातून हे सर्व भीम अनुयायी जे आहेत ते या भीमा कोरेगाव ठिकाणी येत असतात. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर या शौर्य दिनाच्या अनुषंगाने वाहतुकीमध्ये मोठा बदल जो आहे तो करण्यात आलेला आहे. पुणे ग्रामीण पोलिसांच्या मदतीने हा संपूर्ण वाहतुकीत जो आहे तो बदल करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख आहेत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीची वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलेली आहे आणि काय व्यवस्था करण्यात आलेली आहे?
1 जानेवारीच्या विजयस्तंभ अभिवादनासाठी मोठ्या प्रमाणावर अनुयायी हे विदर्भ आणि मराठवाड्यातनं येत असतात. त्यांच्यासाठी जी सूचना आहे किंवा त्यांच्यासाठी जे बदल आहेत ते असे आहेत की नगरकडून येणारा जो रस्ता आहे त्याच्यामध्ये शिरूर ह्या ठिकाणी शिरूरपासून पुढे आले की नावरा फाट्यावर आम्ही डायव्हर्जन सुरू केलं आहे आणि त्यांना 31 आणि 1 ला नगर रोड जो आहे म्हणजे शिक्रापूरकडे जाण्याला जो रस्ता आहे तो बंद असेल आणि त्यांना नावऱ्याकडून सोलापूर रोडकडे त्यांना डायव्हर्ट करण्यात येणार आहे आणि तिथून ते सोलापूर रोड मार्गे पुण्यामध्ये ते एंटर करू शकतात. परंतु जे अनुयायी आहे ते जे आहे ते पुढे येतील आणि पार्किंगच्या ठिकाणी ते आपल्या गाड्या पार्क करतील आणि तिथून त्यांची व्यवस्था PMPML बसेसद्वारे करण्यात आलेली आहे.
नक्कीच. सर, सगळ्यात मोठा प्रश्न उद्भवतो तो पार्किंगचा. पार्किंगची व्यवस्था कशा पद्धती असणार आहे? खरं तर मागच्या वेळेस अनेक भीमानुयायांची संख्या जी आहे ती वाढल्याची पाहायला मिळते. दरवर्षी ही संख्या वाढत असते. कशा दृष्टीने काय प्लॅनिंग केलेलं आहे?
ह्यामध्ये दरवर्षी जी अनुयायांची संख्या आहे ती उत्तरोत्तर वाढतच आहे. ती गोष्ट लक्षात घेता यावर्षी आम्ही वक्फ बोर्डाच्या तिथे 60 एकरचं अद्ययावत असं पार्किंग उभारलेलं आहे. त्यासोबत शेजारची काही जी शेतं आहेत तीसुद्धा पार्किंग म्हणून वापरण्यासाठीची आम्ही तयारी केलेली आहे. तर जवळपास 80 एकर जागा ही नगरकडून येणाऱ्या गाड्यांसाठी पार्किंगसाठी ती उपलब्ध असणार आहे. त्यासोबतच चाकण म्हणजे मुंबई, नाशिक ह्या भागातनं पण मोठ्या प्रमाणावर व्हेकल्स येतात. तर ती काही व्हेकल्स, काही गाड्या ह्या तुळापूर इथलं जे सैनिक शाळा आहे तिथल्या पार्किंगमध्ये काही वळती करण्यात येणार आहेत आणि काही गाड्या ह्या आमच्याकडे जे चाकण रोडचं पार्किंग आहे तिथे वळवण्यात येणार आहे. तिथे सुद्धा 23 एकरचं मोठं पार्किंग आहे आणि तिथे त्यांनी गाड्या सोडल्यानंतर PMPMLच्या बसेस थ्रू ते स्तंभापासून 800 मीटरवर दिग्रजवाडीला एक मोठं बसस्थानक आम्ही उभारलं आहे, तिथे अनुयायी येतील आणि तिथून 800 मीटर त्यांना चालत जायला लागेल, दर्शन घेतील आणि परत बसमध्ये बसून ते आपल्या पार्किंगच्या ठिकाणी जाऊ शकतील.
नक्कीच. सर, हा संपूर्ण कार्यक्रम, हा संपूर्ण सोहळा शांततेत पार पडावा यासाठी सुरक्षेच्या दृष्टीने पोलिसांचा किती फौजफाटा जो आहे तो या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे, काय सांगाल?
ह्यामध्ये 3000 पेक्षा जास्त पोलीस कर्मचारी आमचे असणार आहेत, 300च्या वर पोलीस अधिकारी असणार आहेत, जवळपास 1500 होमगार्ड ह्या सगळ्या याच्यामध्ये आम्ही नेमलेले आहेत. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या गोष्टी करणं क्रमप्राप्त आहे त्या सगळ्याच खबरदारीचे उपाय आम्ही घेतलेले आहेत. ह्या निमित्तानं मी सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की पुणे जिल्हा पोलीस दल ह्या सोहळ्यासाठी सज्ज आहे. ते आपल्या सुरक्षिततेसाठीच तिथे तैनात आहे. तर सगळ्यांनी संयमाने, शांततेने आणि जबाबदारीने ह्या सोहळ्यासाठी यावं आणि सगळ्यांचंच ह्या निमित्तानं स्वागत आहे.
नक्कीच सर. 31 तारीख आणि 1 तारखेलाच ही मोठ्या प्रमाणात या दिवशी गर्दी होत असते. तर अशा नागरिकांसाठी म्हणजे त्यावेळेस दुपारनंतर उन्हाचा तापमान देखील वाढतं आणि त्यामुळेच काही अनुसूचित प्रकार घडतात त्या ठिकाणी. मात्र अशा वेळेस ॲम्ब्युलन्स, अग्निशामक दल अशा पद्धतीची किती व्यवस्था करण्यात आलेली आहे?
ह्यामध्ये ठिकठिकाणी आम्ही ॲम्ब्युलन्सेस ठेवलेले आहेत. त्यामध्ये जिल्हा प्रशासन म्हणजे जिल्हा परिषद असेल, जिल्हा प्रशासन असेल, त्यांनी सुद्धा ॲम्ब्युलन्सची आणि फायर ब्रिगेडची व्यवस्था केली आहे. त्यासोबतच जे थांबे आहेत, बसस्थानक आहेत, तिथे शेडची, पिण्याच्या पाण्याची, प्रसाधनगृहांची आणि बेसिक मेडिकल फॅसिलिटीची जी काही व्यवस्था करायला पाहिजे ती सगळी केलेली आहे.
नक्कीच सर. या निमित्ताने नागरिकांना काय आव्हान कराल? अनुयायी जे येत आहेत त्यांच्यासाठी काय आव्हान असेल?
मी जसं म्हटलं की आपल्या सगळ्यांचं इथे स्वागत आहे आणि अत्यंत शांततेच्या वातावरणामध्ये हा सोहळा पार पडेल ह्याची मला खात्री आहे.
नक्कीच. आपण जर पाहिलं तर 1 जानेवारी रोजी bhima koregaon या ठिकाणी लाखोच्या संख्येने भीमानुयायी जे आहेत ते येत असतात आणि त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पुणे ग्रामीण पोलीस हे सज्ज आहे आणि त्यामुळे नागरिकांनी देखील त्यांना सकारात्मक प्रतिसाद द्यावा एवढीच त्यांच्याकडनं अपेक्षा जी आहे ती व्यक्त केली जाते. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.